लढेंगे हम सब.
मोतीलाल नगरच्या रहिवाशांना विनंती आहे की
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की देह व्यापार करणाऱ्या काही महिला आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासाठी आशा दर्पण ही जी संघटना आहे ही काम करते. तर आपण त्यांच्या काही
या आंदोलनाला दिशा मिळू शकते. मी
काही त्याच्या सभासद आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
माता भगिनींना विनंती करतो.
काय सांगाल मॅडम, या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण काम करता आणि आज आझाद मैदानामध्ये आपण आंदोलनासाठी आलेले आहेत, काय कारण आहेत, का मागण्या आहेत?
20 वर्षापासून आम्ही यांच्याबरोबर काम करतो आहे आणि आता सध्या तिथं सगळं बॉथल सगळं बंद केलं आहेत. जे पोलीस अधिकारी येतात नवीन, ते लोकांना असं वाटतं आहे की काहीतरी हे चुकी करतात. मला हेच वाटत नाही काय चुकी करतात हे कळत नाही. येतात, कधी पण येतात. त्यांना एकतर पहिलं ह्यांना वॉर्निंग देत नाही. पहिलं ह्यांच्याकडे परमिशन असतात की नाही असतात हे तर सगळे बाया शिकलेले बाया नाहीत, सगळे अनपढ बाया आहेत. ठीक आहे, काय बाया शिकलेले पण असेल तर ते विचारणार नाही का हे लोक पोलीस आहे. त्यांच्या मनामध्ये एक भीती की मी एक सेक्स वर्कर आहे, मी कसे ह्यांना प्रश्न विचारू, मला काय हे लोक उत्तर देणार. ह्यांना पण कळायला पाहिजे सेक्स वर्क नंतर मी एक वुमन्स आहे, मी एक लेडीज आहे आणि माझा अधिकार आहे, अधिकार विचारायचा. ह्यांना नाही माहीत म्हणून ते लोक काय करतात, कधी पण येतात कधी पण जातात आणि आम्हाला नाही कळत काय चुकी करतात आणि काय नाही. हे लोकांना जिथं जेवढी संस्था आहे ग्रँट रोडला, ते संस्थाला घेऊन काहीतरी विचारपूस करत नाही, त्यांना नाही करत. हे जे सगळे बायात कोणाच्या घरीमध्ये जातात का, कोणाला घेऊन येतात का, कोणाला काहीतरी बोलतात का? नाही. आत्ता नाही ते निर्माण झालेलं आहे, आता किती वर्षापूर्वी ते निर्माण झालेलं आहे ती जागा. मग हे काय अधिकारीला कळत नाही? येताना अधिकारी ते त्यांना जाणवी नाही हे सगळं. मग का हे अत्याचार करतात? कुठं तरी बघून गेलं तर हे अत्याचारच आहे बायावर. ते तर सोडा, ते जेवढे कमवतात ना ते सगळं लुटून घेऊन जातात पोलीस लोक. का असे करतात? आ असे बायांना तुम्ही सपोर्ट करा. आणि आता एक 10 दिवस झाले सगळे बॉथल बंद करून टाकलेत. ह्यांची फॅमिली नाही का? ह्यांची पण फॅमिली आहे. ह्यांना हे कशाला सेक्स वर्कर कशाला करतात? ह्याच्यासाठी करतात.
मजबुरी असते काही ना काही,
त्यांची मजबुरी आहे, त्यांची पण फॅमिली आहे. बऱ्याच लोकांच्या हजबंड नाही, बऱ्याच लोकांचा सिंगल मदर कमवणारी, त्यांना पण त्यांच्या मनामध्ये पण इच्छा आहे की माझ्या पोरा शिकून डॉक्टर व्हायला पाहिजे, माझी पोरी सेक्स वर्करमध्ये यायला नको, त्यांची पण भरपूर इच्छा आहे. का ते सगळं बघत नाही एक माणूस म्हणून? आणि मला अजून एक म्हणायचं आहे, जे सरकार आहे काहीतरी सेक्स वर्करसाठी एक GR आणायला पाहिजे. ते GR नुसतं सेक्स वर्कर म्हणजे कधीपर्यंत आम्ही रोडावर येणार, कधीपर्यंत रोडावर येऊन भांडण भांडण करत राहणार? वो कहावत है ना, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे. कब तक हम आपसे लड़ते रहेंगे भाई?
यहाँ की सरकार को भी सोचना चाहिए, बच्चों के लिए आज तक कोई जीआर नहीं है भाई सेक्स वर्कर के लिए. तो मेरा एक ही इच्छा है, सेक्स वर्कर कुठं इथं लिहिलं नाही की मी एक सेक्स वर्कर आहे म्हणून. मी एक वुमन्स आहे. जे अधिकार सर्वांना भेटते ते अधिकार मला पण भेटायला पाहिजेच पाहिजे. हे सरकारला कळवायलाच पाहिजे. ठीक आहे. और
अनेक ज्या संघटना आहेत, ज्या काम करतात त्या या महिलांसाठी, तर त्याच्यामध्ये आहेत ना त्या ज्या संस्थांकडनं पण बऱ्याचदा आवाज उचलला जातो, पण तरी पण ज्या ह्यांची जी मागणी आहे ते अजूनपर्यंत पूर्ण होत नाही. आणि प्रत्येक वेळा हे पण कोणतं तरी सामाजिक काम आहे असं पाहिलं नाही जात. यांच्या जे काम जे हे जे काम करतात ते चुकीचं आहे अशा प्रत्येक वेळेला का निगेटिव्ह नजरेने लोक बघतात त्यांच्याकडे?
जनरल पॉप्युलेशन जे असतात ना, जनरल पॉप्युलेशन, एखादा सेक्स वर्कर तिथं राहायला गेली ना, तुम्हाला 2000 रुपये भाडा घेणार. एखादा सेक्स वर्कर बघितला ना, ते भाडा 5000 रुपये करणार. मग आमच्या मनामध्ये विचार काय? आम्ही एक ह्युमन्स म्हणून आम्ही काय विचार करतो? त्यांचे कपडे बघितलं तर खाली येऊन वरून बघणार, वरून खाली बघणार की शी is sex worker का? हे विचार बदलायला पाहिजे जनरल पॉप्युलेशनला. त्यांना विचार करायला पाहिजे, कोणाची काय हालत असेल, कोण सिंगल मदर असेल, कशासाठी इथं आले असेल. एक डॉक्टर म्हणतो ना की मी डॉक्टर आहे, बोलतो की नाही? मी म्हणते ना मी एक सोशल वर्कर आहे, तर पण ते पण एक सेक्स वर्कर आहे. चुकीचं काम मला कुठं वाटत नाही काय चुकीचं काम करतात ते.
एकूण किती लोक आहेत, एकूण किती संघटना लोक आहेत त्याच्यामध्ये आणि किती महिला आहेत ज्यांच्यासाठी आपण काम करतो?
आमची मुंबई टू ठाणे आमची 13 CBO आहे. 13 CBO, ते CBOमध्ये सगळे निवडणारे बाई हे सगळं कम्युनिटीचे आहेत, बाहेरचे नाहीत, इतर नाही कोण. ते CBO निर्माण केले आणि ते लोकच कामं करतात आता.
टोटल किती महिलांसाठी आपण काम करताय? एकूण किती महिला आहेत?
आमचे 7500 आहे टोटल, मुंबई टू ठाणे. सगळे होम बेस आहे त्याच्यात, बार गर्ल्स आहेत त्याच्यात, मग इतर येणारे बाया आहेत त्याच्यात. तर आम्ही बांगलादेशी सोडून सगळे आम्ही इथलेच आहेत.
आणि ह्यांची जी मुलं वगैरे आहेत तर त्या शाळेमध्ये जातात का किंवा त्यांच्यासाठी आपण काय काम करता ह्यांच्या मुलांसाठी?
हां, जे पोर आहेत त्यांच्यासाठी बरंच मोलाला आशा दर्पण या आस्था परिवार, बरंच लोकांनी काय केलं आहे, तर त्यांना घेऊन हॉस्टेलमध्ये कुठेतरी ठेवणार काय, ते बघून त्यांच्यामध्ये काय निर्माण होईल म्हणून हॉस्टेल असेल, त्यांचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तर असं आता सध्या आमच्याकडे एक प्रोजेक्ट आहे, हमसफर प्रोजेक्ट. त्याच्यासाठी आम्ही कॅपॅसिटी बिल्डिंग आता निर्माण करतो सेक्स वर्करसाठी. ब्युटिशियन असेल, हां, कम्प्युटर असेल, त्यांच्यासाठी इतर काय सुविधा असेल, ब्युटिशियनमध्ये ते मेहंदी पण येते, ते सगळं आता आमचं क्लासेस चालू आहे सेक्स वर्करसाठी.
धन्यवाद मॅडम, खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. आणि तसं आपण पाहायला गेलं की हे जे सेक्स वर्कर आहेत, त्यांना समाजामध्ये त्यांचं असं स्थान झालं की ते माणूसच नाही आहेत, अशा प्रकारची वागणूक त्यांच्यासोबत होते आणि त्यामुळे कुठेतरी यांच्यासोबत हे समाज प्रवाहामध्ये येण्यासाठी ही जी आशा दर्पण ही संघटना काम करतात. त्यामुळे अशा अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.
कौन आया था उनका?